ठीक आहे, पेस्ट हे आयुर एज पेस्ट आहे. हे कुठले? कोलगेट ब्रँड आहे. कारण आपण ज्यावेळेस पण मार्केटमध्ये एखाद्या दुकानात जातो काय मागतो? कोलगेट दे. मग तो म्हणतो कुठलं देऊ, बरोबर? पेप्सोडेंट देऊ का मिसवाक देऊ का आणखीन डाबर रेड देऊ का आणखीन दुसरं कुठलं देऊ, बरोबर आहे चुकीचं आहे? म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की हा ब्रँड दात घासण्यासाठी वापरला जातो. बाकी काय माहिती आहे का? आता बघा, ह्या दोन्ही बी पेस्ट 100-100 ग्रॅम आहे, 100-100 ml आहे. तुम्हाला बघितल्यानंतर काय वाटतंय हो या दोन्ही पेस्ट? हा, ही छोटी आहे आणि ही मोठी आहे, बरोबर? पण दोन्ही बी एका वजनाचेच आहे. बघा, दुसरी गोष्ट, आता ह्याचं टोपण मोठं आहे आणि ह्याचं टोपण छोटं आहे, पण आतमध्ये जर बघितलं आपल्या तोंड त्याच्यापेक्षा काय आहे? छोटं आहे ह्याचं. आणि ह्याचं काय, ह्याचं काय कारण असेल माहिती आहे? हे जास्त भरून घ्या ब्रशवर आणि लवकर संपवा आणि लवकर न्यायला या, बरोबर? आपली कंपनीमध्ये एवढं वापरायची गरज नाही, आमचं थोडंसंच घ्या, ह्याच्यापेक्षा तिप्पट कमी घ्यायची. म्हणजे ह्या ज्यावेळेस तुमच्या 4 पेस्ट संपतील त्यावेळेस ही एकच पेस्ट संपल का? तर कमी बी घ्यायची आणि पेस्ट ह्याच्यापेक्षा मोठी पण आहे, बरोबर आहे? मग मला सांगा, ही एक पेस्ट 69 रुपयाला आहे आणि आपली पेस्ट MRP 80 रुपये आहे, DP cost 59 रुपये, म्हणजे तरी देखील 10 रुपये वाचतात. काय म्हणतोय मी का नाही? मग आयुष्यभर वापरायला काय प्रॉब्लेम आहे? आणि ही 70-70 रुपयाच्या 4 पेस्ट संपणार, तेच तुमची एकच पेस्ट संपवायची. म्हणजे 7 चौक 28, 280 रुपयाचं कोलगेट वापरण्यापेक्षा 70 रुपये, 69 रुपयाचं, 59 रुपयाचं आपलं आयुर एज पेस्ट वापरायला काय प्रॉब्लेम आहे का? तर काहीच नाही. बघा, आता ह्याच्यामध्ये अजून काही गोष्ट आहे माहिती आहे? हे वजनानं जाड आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी जड गोष्ट घातलेली आहे. मग जड काय असतं माहिती आहे तुम्हाला? त्यात काय घातलेलं असेल हो? सगळ्यांना माहिती आहे त्याचं उत्तर. कोलगेटमुळे काय भेटतं आपल्याला? दातासाठी कशाची गरज असते? कॅल्शियम. कॅल्शियम कशात असते? हाडामध्ये. मग ह्याच्यामध्ये काय टाकलंय? मेलेल्या प्राण्यांचा हाडाचा चुरा. काय हा कत्तलखान्यातनं हाडं आणली जाते, ती मिक्स केली, मिक्सरला घेतली जाते ती, आणि ह्यात तुम्हाला कॅल्शियम भेटावं म्हणून शिनी. मग खरंच ह्यात कॅल्शियम आहे का? बरोबर. बघा, तर आपण चेक करूया खरंच ह्यात हाडाचा चुरा आहे का. तर अजून कोण नवीन आहे? तुम्ही या सर. आता ह्या दोन वाटीवरती मी काय करतोय, एकावरती आपली पेस्ट घेतोय आणि एकावरती मी कोलगेटची पेस्ट घेतोय. आता ह्या दोन्ही वाट्या जर आपण समान हलवल्या काय आलं? ही सगळी एकसारखी लागली, पण इथं काय येतंय? आजूबाजूला जाते. म्हणजे आपल्या दातावरती पेस्ट राहते का? म्हणजे ज्यावेळेस ब्रश लावतो त्यावेळेस आपली पेस्ट, सनेज कंपनीची पेस्ट ही दाताबरोबर ब्रशच्या मध्ये असते बघा. पण ज्यावेळेस दुसरा कुठलाही ब्रँड लावत असेल काय, तर पेस्ट ही आजूबाजूला जाते, नुसता मोकळा ब्रश तुमच्या दातावर फिरतो. त्यामुळे तुमच्या दाताचा वरचा जो इनेमलचा थर आहे हा पूर्णपणे झिजून झिजून काय होतो, दाताची झीज होती आणि मग थंड पाणी पिलं तरी काळा मारतं. मग आपण कुठे जातो? डेंटिस्ट डॉक्टरकडे. तर आता ह्या दोन्ही पेस्ट काय आहेत बघूयात आपण. सर आता ही तुमच्या मी कानावरती लावून फिरवतोय आणि आता कोलगेटची पेस्ट फिरवतोय. काय जाणवलं?
खरखर आवाज येतोय.
कशात नाही, ह्यातनं आला का ह्यातनं आला? म्हणजे हे कानाला लावल्यानंतर खर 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 आवाज येतोय, म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे बघा. म्हणून नवीन व्यक्तीला बोलावलं, का नवीन व्यक्ती खोटं बोलणार? तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता. आता आपण काय करूया बघा, ह्या बिसलरी लिहिलेल्या नावाची इथं वरती आहे की नाही, आपण ह्या दोन्ही पेस्ट लावणार आहे. ओके, आणि नक्की कुठली पेस्ट खरंच रिॲक्शन काय करते ही बघणार आहे. इथं आपण काय लावली? सनेज लावली आणि इथं कोलगेट लावली. तर आता बरोबर आहे ना, 1 मिनिट लावा. कोण लावते?
Yes sir. हा.
बघा आता हे मी दोन्ही पण बोटं बरोबर सामान फिरवतो. 1 मिनिट झाला की सांगा.
ओके.
हा, आता इथं काय लावलं होतं आपण? सनेजची पेस्ट लावलेली. इकडे कुठे लावलेली? काय झालं? इथला कलर गेला बरोबर, आणि इथला जसेच द्या तसा आहे. चांगली गोष्ट आहे का वाईट आहे? मग आता कुठली पेस्ट वापरली पाहिजे रोज? Only Sunedge.
Sunrise.
Yes.